राज्य शासनाने महापालिकेच्या क्षेत्रातील बॅनरच्या संदर्भात एक धोरण ठरवलं आहे आणि या धोरणाच्या नुसार आता महापालिका क्षेत्रातील काही ठिकाणी बॅनर्स लागणार नाहीत. जे काही मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छांचे बॅनर लागतात त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होतात आणि हे बॅनर डोकेदुखी ठरू लागलेले आहे. त्यामुळे धुळे महापालिकेच्या वतीने आता एक निर्णय घेण्यात आलेला आहे. जवळपास धुळे शहरातील दोनशे बावीस जागा या बॅनर लावण्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत आणि इतर ज्या जागा आहेत, जे काही पुतळे असतील, महापालिका असतील, शासकीय कार्यालय किंवा दवाखाने असतील, या ठिकाणी मात्र बॅनरला बंदी घालण्यात आलेली आहे. अनेक वेळा विनापरवानगी हे बॅनर लावले जातात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहतूक खोळंबा होतो, कधी अपघात होतात आणि अवैध पद्धतीने लावलेले बॅनर हे डोकेदुखी ठरत असल्याने महापालिकेने आता निर्णय घेतलेला आहे. दोनशे बावीस जागा या बॅनर लावण्यासाठी फिक्स केल्या गेल्या असून इतर ठिकाणी बॅनर लावू नये असे आदेश काढण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे हे बॅनर लावताना महापालिकेच्या एक धोरण ठरवलेले आहे. जर बॅनर लावायचे असतील तर त्यासाठी परवानगी आवश्यक आहे, त्यासाठी एक क्यू आर कोड देण्यात आलेला आहे. जर तो असेल तरच या ठिकाणी बॅनर लावण्यात येणार आहे, अन्यथा या बॅनर लावणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देखील महापालिकेच्या आयुक्तांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता बॅनरबाजी जी होते, जे काही कुठलेही भाऊ, दादा, मामा, काका अशा पद्धतीचे नेते बॅनर लावतात, या बॅनरबाजांवर आता या ठिकाणी या ठिकाणी किमान कारवाई होईल आणि ही बॅनरबाजी किमान बंद होईल अशी अपेक्षा देखील शहरवासी व्यक्त करीत आहेत. Manesh Padole, T V nine Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.